आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आताची एक मोठी ब्रेकिंग न्यूज तेज तुफानच्या हाती येत आहे. कळंब तालुका आंबेगाव येथील बायपास रोडला हॉटेल वंदन नॉनव्हेजच्या विरुद्ध दिशेला एक मोटरसायकल स्वाराला वॅगनर चार चाकीने धडक दिल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला आहे. सदर मोटरसायकलवरील मजूर हा बांधकाम मजूर असून तो आपले काम करण्यासाठी हॉटेल वंदनच्या विरुद्ध दिशेला असलेल्या कच्च्या रोडने चालला होता, कारण त्या बाजूने सर्व्हिस रोडचे काम हे अपूर्ण आहे, म्हणून नाईलाजास्तव त्याला विरुद्ध दिशेने एका कच्च्या रोडने पांढऱ्या पट्ट्याच्या आतील बाजूस चालणे गरजेचे होते. त्याचवेळी नारायणगावच्या दिशेने येणारी वॅगनर कार क्रमांक एम एच झिरो चार जी ई चौपन्न शहात्तर यावर असणाऱ्या शिकाऊ कार चालकाने त्या मोटरसायकलला जोराची धडक दिली आणि सदर मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला आहे. वॅगनर मोटर कार चालकाला गाडी नेण्याची एवढी घाई झाली होती की त्याने त्या ठिकाणी एका क्रेनवाल्याला परस्पर बोलावून पोलीस कारवाई होण्याच्या अगोदरच गाडी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला होता. त्याचवेळी तेज तुफान टीमने त्याला असं करण्यापासून रोखले. तू अगोदर पोलिसांना कळव, पोलिसांची फिर्याद दाखल होऊ दे, ही पोलीस केस आहे, पेशंट सिरियस आहे, तू क्रेनने गाडी घेऊन जाऊ नको असे सांगितले. त्यानंतर त्याने गाडी व मोटरसायकल तेथेच ठेवली व पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायला गेलेला आहे. सदर काळ्या रंगाच्या वॅगनरवर लेफ्ट साईडला एल लिहिलेले आहे. सदर कार चालक शिकाऊ कार चालक वयस्कर बाबा आहे व जखमी झालेला मोटरसायकल त्यावरील मजूर एम एच चौदा डी एल चौऱ्याहत्तर एकवीस ही डिस्कवर डिस्कवर लाल रंगाची गाडी आहे. सदर बांधकाम मजूर कळंब किंवा एकलहरे परिसरातला असावा अशी चर्चा नागरिक स्थानिकांमध्ये सुरू आहे. त्याच्या खिशात सापडलेल्या आधार कार्डवर विजय कुमार राहणार केअर ऑफ सुरेश सिंह पोजी सारण जिल्हा राज्य बिहार असे पत्ता आहे. पोलीस स्टेशनला अपघाताची माहिती मिळालेली आहे व पोलीस फिर्याद दाखल करण्याचे काम सुरू आहे. जखमी विजय कुमार राहणार पौजी सारण जिल्हा बिहार या पेशंटवर उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू आहेत. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, कळंब, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.